नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्टावर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे जलसंवर्धनाचं एक प्रभावी साधन, शेततळी. शेततळा म्हणजे शेताच्या एका भागात पावसाचं पाणी साठवण्यासाठी बनवलेलं एक लहानसं तळं. ही तळी प्रामुख्याने उन्हाळ्यात म्हणजे एप्रिल मे महिन्यात तयार करायची असतात, कारण तेव्हा जमीन कोरडी असते आणि खोदकाम करणं सोपं असतं. याचे फायदे मात्र खूप मोठे आहेत. पावसाचं पाणी डिरेक्टली वाहून न जाता या शेततळ्यांमध्ये साठून राहतं आणि हे साठलेलं पाणी हळूहळू जमिनीत झिरपत जातं आणि त्यामुळे भूजल पातळी वाढते. याशिवाय उन्हाळ्याच्या हंगामात जेव्हा पाण्याचा अभाव असतो तेव्हा तुम्ही हा साठा पिकांच्या सिंचनासाठी वापरू देखील शकता. आपल्या राज्यात जलयुक्त शिवार असेल किंवा इतर मोहिमा असतील, यांद्वारे शेततळी बनवण्यासाठी तुम्हाला अनुदान सुद्धा उपलब्ध करून दिलं जाऊ शकतं. एक एकर क्षेत्रफळासाठी साधारणतः पंधरा लाख लिटर पाणी साठवता येऊ शकतं आणि याची शेतकऱ्याला किती मदत होईल याचा तुम्ही फक्त विचार करा, म्हणजे तुम्हाला याचं महत्व नक्कीच पटेल. मित्रांनो, पण मी जेव्हा याविषयी वाचलं ना तेव्हा मला दोन प्रश्न पडले की या पाण्याचं बाष्पीभवन झालं तर, किंवा जास्तीत जास्त पाणी जमिनीतच मुरत गेलं तर मग ही तळी बनवून काय उपयोग ना? असे प्रश्न तुम्हाला पडलेत का? याची उत्तरे घेऊन मी येणार आहे, पण पुढच्या भागात. त्यासाठी I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, याची उत्तरं घेऊन.